तर नागपूरमध्ये दंगल झाल्यानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये पोहोचलेले आहेत आणि आज नागपूरमध्ये ते ज्या ज्या ठिकाणी दंगली झालेल्या आहेत त्या सर्व भागांची पाहणी करणार आहेत. नागपूरमध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून जो हिंसाचार झाला होता त्यानंतर पहिल्यांदा स्वगृही मुख्यमंत्री Devendra Fadnavis पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणचे त्या ठिकाणचा पाहणी दौरा देखील ते करणार आहेत. त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना सूचना देखील देणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नुकतेच त्या ठिकाणी पोहोचले असल्याचं आपल्याला समजतं आहे आणि अगदी थोड्याच वेळात ज्या ज्या ठिकाणी दंगल झाली होती, हिंसाचार उसळला होता त्या त्या ठिकाणी ते पोहोचणार आहेत. आता नुकतेच ते पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचलं असल्याचं आपल्याला समजतंय. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरच्या पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि या ठिकाणाहून ते आता जिथे दंगली झाल्या होत्या तिथली पाहणी करणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये गेलेले आहेत. नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचारानंतर ते पहिल्यांदाच नागपूरमध्ये जात आहेत आणि आज तिथल्या भागांची ते पाहणी करणार आहेत. जिथे जिथे संचारबंदी लागू करण्यात आली होती तिथल्या भागांची पाहणी करणार आहे. संचारबंदी उठवण्यात आलेली आहे, मात्र त्या ठिकाणी तणावाची परिस्थिती आहे. अशा ठिकाणी देखील मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पाहणी दौरा करणार आहेत. दरम्यान आता ते नागपूर पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचलेले आहेत. घडलेल्या घटना घटनेची सगळी माहिती हे पोलीस आयुक्तांकडून जाणून घेणार आहेत. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूर पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि दंगली संदर्भात पोलीस आयुक्तांशी ते चर्चा करणार आहेत. नागपूरमध्ये जी दंगल झाली होती, औरंगजेबाच्या कबरीवरून जो वाद उसळला होता आणि त्यानंतर दगडफेक आणि जाळपोळ झाली होती, या सर्व घटनेसंदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पोलीस आयुक्तांशी चर्चा करणार आहेत. ज्यांना पकडण्यात आलेलं आहे त्यांच्यावरती कशा पद्धतीने कारवाई करण्यात येईल हे देखील आता पाहावं लागणार आहे. मात्र काही भागामध्ये अद्यापही संचारबंदी कायम आहे. काही भागामध्ये संचारबंदी उठवली असली तरी सुद्धा त्या ठिकाणी तणावाचं वातावरण आहे आणि मुख्यमंत्री त्या सगळ्या भागांची पाहणी करणार आहेत. हा पाहणी दौरा असणार आहे, पण तत्पूर्वी त्यांनी पोलीस आयुक्तालयाला भेट दिलेली आहे. पोलीस आयुक्तांशी ते या सगळ्या दंगली संदर्भात जे काही घडलंय तो घटनाक्रम जाणून घेणार आहेत. पुढची कारवाई कशी असणार आहे या संदर्भात देखील ते जाणून घेणार आहे आणि याच संदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेसराम हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहे. हितेश, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत? जी, मुख्यमंत्री नुकतेच त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत नागपूरमध्ये आणि पोलीस आयुक्तालयामध्ये ते आता पोहोचलेले आहेत. पोलीस आयुक्तांशी ते आता या सगळ्या प्रकरणासंदर्भात चौकशी करणार आहेत. काय अधिकचा तपशील आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे आत्ताच जे आहे पोलीस नागपूर पोलीस मुख्यालय मुख्यालयात जे आहे पोहोचलेले आहे आणि या संदर्भात संपूर्ण पोलीस अधिकाऱ्यांसोबत जे आहे ही चर्चा करणार आहेत. पूर्ण घटनेचा तपशील काय आहे त्याबद्दल सगळं जाणून घेणार आहे आणि त्यानंतर जे आहे पुढील कारवाई कशा पद्धतीने करायची, पुढचा तपास कशा पद्धतीने करायचा याकरता जे आहे आदेश मुख्यमंत्र्यांकडनं देण्यात येणार आहे. मात्र सध्याची परिस्थिती पाहता जी काही अधिकाऱ्यांनी जी काही माहिती गोळा केलेली आहे आतापर्यंतची, ती माहिती मुख्यमंत्र्यांना देणार आहे. आणि हे या बैठकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं सध्या लक्ष आहे की पोलीस प्रशासनाने जे काही काम केलेलं आहे आतापर्यंत एकशे पाच आरोपींना ताब्यात घेण्यात आलेलं आहे, तेरा एफ I R.
हितेश, मी काही वेळासाठी आपल्याला थांबवते आहे. सुप्रिया सुळे बोलतायत, आपण थेट जातोय.